नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आज आहे अनंत चतुर्दशी, यासाठी मी खास नैवेद्य बनवला आहे ड्रायफ्रूटचे हेल्दी मोदक. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. एक कपडा घेतलेला आहे, पाऊण वाटी यात बदाम आहेत, ते स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचे. एका साईडला मी कपडा ओला करून घेतला आहे, त्याने मी स्वच्छ बदाम पुसून घेत आहे. आता आपल्याला एक पॅन ठेवून घ्यायचा आहे, पॅन छान गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाल्यावर आपल्याला हे बदाम छान भाजून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटातच आपले बदाम छान भाजून होणार आहेत. आपल्याला आता इथे तूप वगैरे वापरून नाही घ्यायचं आहे, आपल्याला सुकेच हे सगळे ड्रायफ्रूट आता भाजून घ्यायचे आहेत. बघा, छान आपले बदाम भाजून झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतके मी काजू घेतलेले आहेत, ते छान भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही स्लोच असावी, मंद असावी. मंद आचेवरच आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. छान काजूही मी भाजून घेते. काजू छान प्रकारे भाजून झालेले आहेत. आता पाव कप आपल्याला अक्रोड घ्यायचे आहेत, पाव वाटी. छान अक्रोड पण मी भाजून घेते. ब अक्रोड पण छान भाजून झालेले आहेत. आता दोन चमचे पिस्ते घेतले, तेही भाजून घ्यायचे.
छान पिस्ते भाजून झालेले आहेत. आता हे दोन चमचे मी मगज बी घेतलेलं आहे, कलिंगडाच्या बिया बोलतात, आणि दोन चमचे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत मी, त्याही छान भाजून घेते. या बिया भाजायला जास्त वेळ लागत नाही, एक एक मिनिटातच होऊन जातं भाजून. छान भाजून झालेत बघा. आता भोपळ्याच्या बिया घेतल्या दोन चमचे, छान भाजून झालेले आहेत. आता पाववाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता. छान सुकं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता दोन चमचे तीळ घेतलेलं आहे आणि एक चमचा एवढी खसखस घेतलेली आहे, ती छान भाजून घ्यायची आहे. तीळ आणि खसखस पण आपली छान भाजून झालेली आहे. ही आता आपल्याला वेगळी काढून घ्यायची आहे. हे बघा, सगळे ड्रायफ्रूट मी एका ताटातच ठेवले होते आणि तीळ आणि खसखस वेगळी ठेवली आहे. आता आपण एक कप एवढे खजूर घेतलेला आहे. हा काळा खजूर आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता एक मिक्सरचं साफ भांडं घ्यायचं आहे स्वच्छ असं, त्यात मी बदाम घेते, त्याची भरड करून घ्यायची आपल्याला, जास्त बारीक पूड नाही करायची आहे.
बघा छान आपले बदाम पण भाजून झालेले आहेत. आता याची पूड करून घेते मी जाडसर. हे बघा, जे मोठे मोठे तुकडे आहेत ते काढून घ्यायचे. जाडसर अशी भरड तयार झाली आहे. आता अक्रोड घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, त्याची पण मी जाडसर अशी भरड करून घेतली आहे. सगळ्या बिया, सीड्स, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, मगज सगळं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि त्यामध्ये तीळ आणि खसखस मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पॅन ठेवतोय परत, तोच पॅन घेतला आहे मी मगाचा. त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तूप घालून घेते. आता ही जी मिक्स झालेली पावडर आहे ती आपल्याला एका कपने मोजून घ्यायची आहे. जितकी पावडर असेल त्याचा अर्धा आपल्याला खजूर घ्यायचा आहे. आता हे दोन कप झालेली आहे म्हणून मी एक कप इतका खजूर घेतलेला आहे. खजूरमधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. तो छान आता तुपात परतून घ्यायचा आहे. जसं जसं आपण खजूर तुपामध्ये परतू तो अजून सॉफ्ट होणार आहे. छान खजूर आपला परतून होतोय. आता पावभाजीचा जो स्मॅशर असतो त्याने मी छान स्मॅश करून घेते. बघा छान याची पेस्ट तयार झाली खजूरची. आता यात अजून दोन चमचे मी तूप घेतलं आहे. छान मिक्स करून घेऊया आपण. गॅसची फ्लेम ही मंदच आहे, स्लोच आहे. तूप छान मिक्स करून घेतलं आहे खजुराच्या पेस्टमध्ये.
आता ह्यामध्ये आपल्याला ही जी मोजून घेतलेली दोन कप ड्रायफ्रूटची पावडर आहे ती छान मिक्स करून घ्यायची आहे. छान त्या तुपामध्ये ड्रायफ्रूटची पावडर आपली भाजून पण होईल आणि खजूरमध्ये मिक्स पण होईल. ह्यामध्ये शुगर, साखर आणि गूळ अजिबात नाही आहे, त्यामुळे खूप हेल्दी आहेत हे. डायबेटिक पेशंटसुद्धा हे मोदक खाऊ शकतात. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खजूर आणि ड्रायफ्रूटची पावडर छान मिक्स झालेली आहे. आता गॅस केला आहे मी बंद. आता हे थोडं थंड होऊ देऊया, जास्त थंड करायचं नाही आहे. बघा एका ताटात काढून घेतलं आहे, कोमटच आहे मिश्रण. हाताने मी छान स्मॅश करून घेते. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. जे मगाशी वापरलेलं मिक्सरचं भांडं त्यातच मी घालून घेते. सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेलं आहे, त्यामुळे सगळं एकजीव झालेलं आहे आपलं. ड्रायफ्रूट, खजूर कुठेही मोठे तुकडे राहिला नाही आहे. आता आपण असा एक मोदक मोल्ड घेतलेला आहे प्लास्टिकचा, वीस पंचवीस रुपयात आरामात बाजारात मिळतो तो. तूप बीप लावायची काही गरज नाही आहे. आता हे मिश्रण आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचं आहे. छान प्रेस करून घ्यायचं आहे. जास्त दाबून मिश्रण घेतलं ना की आकार खूप सुंदर येतो. वा, किती सुंदर आपला मोदक तयार झालाय बघा, छान. हे प्रमाण बरोबर आहे हा, दोन कप ड्रायफ्रूटची पावडर, एक कप खजूर. जर तुम्हाला खजूर जास्तच गोड हवा असेल तर तुम्ही दीड कप पण खजूर घेऊ शकता, पण चवीला हे खूप भन्नाट लागतात, त्यामुळे गोडीचं प्रमाण बरोबर आहे. बघा दुसरा पण मी मोदक तयार करून घेतला. वा सुंदर. अशा प्रकारे आपण सगळे मोदक मी बनवून घेते.
खूप सुंदर आकार आलाय बघा. बघा छान प्रकारे आपले मोदक सगळे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की सांगा. ड्रायफ्रूटचे हेल्दी मोदक, आपण साखर पण नाही वापरले, गूळ पण नाही वापरले, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Under the boughs where the shadows play.